कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
आता ऍक्च्युली तुझ्याबरोबर एक आपण गेम खेळणार आहोत.
हं.
डोळे बंद कर आणि इमॅजिन कर, ओके, की तू एका छानशा अशा गावात गेली आहेस.
हं. हं. हं.
त्या गावात एक असं छानसं छोटंसं घर आहे आणि त्या घराचा दरवाजा उघडला जातो आणि आतमध्ये एक मुलगा आहे.
हं.
त्यांनी दरवाजा उघडलाय. आता तू आम्हाला सांग की तुला कसा दिसतोय तो मुलगा? एक
असा म्हणजे असा रांगडा आणि उंच आणि एकदम इनोसेंट आईज, ब्रॉड स्माईल आणि त्याने असे शाहरुख खानसारखे हात केलेत आणि तो माझीच वाट बघत होता की आली माझी सुंदरा असं.
रांगडा, उंच, इनोसंट आहे. ओ, बघू, दाखव आम्हाला कशी. काय, डोळे उघडून दाखव, चालेल. <laughs> ओ ओ, क्या बात आहे. आणि काय काय बोलतोय तो?
आणि
ए प्रणाली, आत ये प्रणाली.
मी लगेच जाईन चहा करायला.
थोड्याच वेळात आपले सगळे ब्रो इकडे येतील, तेव्हा तुम्हाला लगेच कळेलच. So please have a seat, बसून घ्या तुम्ही.
Thank you, thank you so much.
आणि आता बोलवूया आपण आपल्या पुढील सिटी सुंदरींना.
माझं नाव गुरलीन कौर आहे आणि मी एक कॉन्टेंट क्रिएटर आहे.
थोड़ी सी धूल मेरी धरती की, मेरे वतन की, थोड़ी सी
मी गोड दिसते, पण मी असा झणझणीत पण आहे मिसल सारखी.
और मोहे तो रंग दे बसंती, यारा मोहे तो रंग दे बसंती.
निक्कर और टी शर्ट पहन के आया सायकल लोन लगा के.
तू एका शो मध्ये नेगेटिव्ह कॅरेक्टर प्ले केलं होतंस आणि तुझ्या कॅरेक्टरचं नाव होतं
जागृती. कालिंदी.
मी माझ्या कोशात राहते. माझं जगच वेगळं आहे. मी सुंदर, नाजूक, प्रेमळ, मी सेन्सिटिव्ह आहे.
ऐश्वर्या, आता इकडे या आपल्या शो मध्ये यायचं म्हणून मी असं ऐकलं की तू खूप शॉपिंग केलंयस.
20Kची शॉपिंग माझी फक्त हायजीन प्रोडक्ट्सची होती.
Oh my God, 20K only on hygiene products.
हो, because I like to be clean. मला एवढी हात धुवायची सवय आहे की एव्हरीथिंग, एव्हरी टाइम काहीतरी होतं, मी माझा हात धुते.
तू मागे लागतेस ते पण हात धुवून लागतेस का?
<laughs> हो, that's true.
एकंदरीत लोकांना जर का जाणून घ्यायचं असेल की 20,000त आपण हायजीनसाठी काय काय घेऊ शकतो.
Yeah. बट ते दिसेल ना शोवरती, मी जेव्हा यूज करेल तेव्हा दिसेल ना शोवर.
ॲक्च्युली कसं सांगू तुला, मला आता सांगायला पण जीवावर आलंय की 3 गोष्टी जर का तुला न्यायच्या असेल त्यातनं एक फोन असेल, I am sure, पण फोन्स अलाउड नाही आहेत.
अलाउड नाही आहे.
आता राहिले 2 तुझे हे हायजीन आणि मेकअप. यातनं मी तुला जर का चॉईस दिला की तुला हायजीन नेताच येणार नाही, कसं वाटेल तुला?
अत्याचार नका करू माझ्यावर please.
I said, thank you, God. You did a damn good job. Give him a round of applause. And all the boys.
आणि मगच तुला घरामध्ये एंट्री मिळेल.
Thank you.
I will do it for the show because the show is bigger than this.
Thank you, God. You did a damn good job. Just the queen need a rush. And everybody.
टेबलावर ठेवले हंडे सात, त्यावर ठेवली परात, सासूबाई उभे दरात, बघा बघा मी कुठे आली आहे, झी मराठीच्या घरात.
चकदे फड्डे नब्दे किल्ली,
<laughs>
पंजाब दी कुड़ी मराठी में आली.
हा, मराठी में आली.
वो यार तो पंजाबी विच गल करनी, पंजाबी शो कर रहे हैं हम लोग यार.
<laughs> हा, पंजाबी च गल करेंगे. <laughs> बुर्रा.
गुर्रा. आप पंजाबी में बात करेगी की तुम मराठी पण बोलू शकते?
मी मराठी बोलू शकते. मी थोडी बहुत मराठी शिकली आहे.
हां, मला सांग गुरलीन, सगळ्यात आधी तुला कसं वाटतंय या शो मध्ये येऊन?
मला खूपच चांगलं वाटतंय कारण मला हे अपॉर्च्युनिटी मिळाली आणि मराठी लोक खूपच स्वीट पण आहे माझ्यावर. <laughs> तर मला खूप चांगलं वाटतं.
तुझ्यावर? मला असं वाटलं मराठी लोक खूप स्वीट आहेत म्हणून मी खुश झालो की हो मराठी लोक किती स्वीट आहेत.
माझ्यावर जास्त स्वीट आहे.
मला असं कळलंय की तू हाताने नाही खात,
नाही, मी हाताने नाही खात, कारण माझी आई-बाबांनी मला चमच्याने खायला शिकवलं.
चपाती पण काट्या चमच्याची अशी.
नाही, चपाती मी तोडते असा हात से, बट जेव्हा सब्जी येते तेव्हा मी चमच यूज करते कारण माझे हात नको स्पॉइल व्हावा, that's why.
हां हां हां. Maharashtrian जेवण काय आवडतं तुला?
दाल भात आणि वरण दाल भात.
वरण भात आणि हा वरण भात. <chuckles>
वरण भात.
तुम्ही लोक दाल असा पातळ बनवतात ना, ते मला अचार सोबत खूप आवडते.
हा, अच्छा, वरण भात आणि असं लोणचं
अचार. हा, लोणचं, लोणचं इज अचार या.
आवडतं ना?
<laughs> हो.
तुला आवडतं? वा, हे बघ कसं आहे ताई, तुला जे आवडतं.
सिम्पल मराठी फूड. हा.
आता आपण वरण भात, लोणचं आणि बांगडा, झणझणीत बांगडा आपण आता इकडे आणणार आहोत तुला खाण्यासाठी म्हणून.
बांगडा? स्वीट.
घेऊन या प्लीज. ताई, हे तुम्हाला थोडंसं खायचंय ना?
चमचा पाहिजे मला. <laughs> मम्मी लायो.
नाही, मला माहीत नाही होतो.
<laughs> कोणी चमच आणलाय का?
नाही नाही, हे बघ, मी तुमचा सगळ्यात मोठा चमचा आहे.
<laughs>
पण काय, आज तुम्हाला खायचंय ते हाताने खायचंय. इकडे थोडंसं वरण भात कालवून त्यात थोडंसं लोणचं असं हाताने घेऊन होऊन जाऊ दे.
<laughs>
हा, हेच.
माझे नाखून मोठे ना गाईस.
हा,
<chuckles>
पण काय आपलं फॉर्मॅटच असं आहे, आपले गावरान ब्रो येणार आहे तिकडे सगळे गावाकडनं. ओ हो, क्या बात आहे. भात असा खूपच असा ड्राय वाटतोय ना, थोडं आपण त्यात वरण करू.
हा, ते एकत्र नाही होते. माझी उंगली खूप चिपचिपी झाली आहे.
हो, I know. काय करायचं आता?
आता हात धुवायचं.
हात धुवायचं? ओके, इथं सुरुवात आहे, है ना? आवडलं?
खूप टेस्टी आहे.
टेस्टी आहे ना? मग दिसू दे ते चेहऱ्यावर, दिसू दे आम्हाला, है ना? <laughs> आवडलं, व्हेरी गुड. बापरे, म्हणजे एवढं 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 आवडलं.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.